मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. आपल्या घरात महालक्ष्मीचा सदैव वास असावा यासाठी धनसंपदा व आरोग्य देणारे हे महालक्ष्मी व्रत घरोघरी केले जाते. या दिवशी कलश स्थापनेसाठी अमृतकाळ हा सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांपासून ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असेल, तर अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल, तर राहू काळ हा दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. या दिवशीची कालाष्टमी आणि मासिक कृष्ण जन्माष्टमी ही समृद्धी आणि दैवी आशीर्वादाचे प्रतीक आहे. जिथे भगवान विष्णू आहेत तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणूनच या गुरुवारी संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस आवर्जून व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी नमनाष्टक व लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करावा.